पाहत आहेत शून्य लाईक.
बसेल हो. जेवण केलं का बाई? जेवण केलं का?
से शून्य स थेट अठ थेट एको थेट पन्नास थेट एक थेट बावन्न थेट त्रेपन्न थेट चौपन्न थेट पंचावन्न थेट छप्पन थेट सत थेट आठ थेट एकोण थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो फटाफट, गुड मॉर्निंग. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. अरे कमेंट करत राहा आणि लाईव्हला लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, यूट्यूब फॅमिली परिवारांनो, तुमच्याशिवाय माझं आहे तरी कोण? <laughs> तर सर्वांनी कमेंट करा,
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. हम्म राम राम पाहुणे.
एक स शे ने च रीटा भाटकर लाईक डन दादा बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हम्म. बाप रे बाप. <laughs> कशा आहेत ताई, रीता ताई? झालं का झाला का नाश्ता वगैरे? मला तर काय थोडं मोजकं बोलत असतो लाईव्ह वरती थोडा.
चॅट पर्याय ने श
आ, कशी आहे ताई तब्येत वगैरे? झाला का चाय नाश्ता वगैरे?
स थेट दो एक आता पाहत आहेत एक लाईक.
पंपाचा आवाज, अरे बाप.
दो एक आता पाहत आहेत एक लाईक.
या सर्वांनो, सर्वांनी पटापट लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट पटापट. अ ताई, मला हे दिसत
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
हे दिसत नसल्यामुळे ना हे सॉफ्टवेअर कमेंट वाचतंय.
चार आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावानो.
ती थेट श च रीटा भाटकर झाल का जेवण दादा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
हो ताई, झालं ना, जेवण झाले. ते असिस्टंट आहे बरं का ताई ॲप्लिकेशन, कारण की मला दिसत नाही ना, तर ते कमेंट वाचतंय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Rita Bhatkar like done दा चॅट पर्याय बट रीटा भाटकर झाल का जेवण चॅट निर श स थेट तीन मिनिट चार आता पाहत आहेत एक लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा भावांनो पटापट पटापट.
नऊ लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
च थे स श न च शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
हो पाव नमस्कार दादा. न जय शंकर.
दिलीप दादा जयशंकर बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नमस्कार दादा.
सक्रिय कर. शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. लाईक डन बटन.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. रीटा ताई जयशंकर बटन.
रीताताई जयशंकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शिवा दादा बोलताय.
शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. झाल का जीवन दादा साहेब बटन.
हो दादा, जेवण झालंय ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काल जत्रेला गेलो होतो ना. काल जत्रेला गेलो, मस्त एन्जॉय केलं. काय दुकान एक येईल नव्हते तिथे. इले काचे काव आले दुकान एक वा एक बारा एकच्या नंतर आले.
शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
<laughs>
आज आप बहुत सुंदर दिखते हैं दाढ़ी को नमस्कार बटन.
हो हो दादा, हो नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुंदरता ठेवावं लागतेच तसे. <laughs> अ, काय हो दादा, काही अ, चेहरा बरोबर दिसत नाही का माझा? <laughs> सुतक होता ना, आता येन लागेल रविवार जाऊन आता. अरे देवा. <laughs>
चॅट न श स थेट स तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
ऐ आज फटाफट फटाफट कमेंट करा भावांनो.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
प्रॉब्लेम काय होता आता, गावात जावं लागते शेतातून. एक तर
स थेट श च शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. आज आप बहुत सुंदर दिखते हैं दाढ़ी को नमस्कार बटन सूचीमध्ये आहे नऊ I chat ने श स थेट स तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
<laughs> आज आप बहुत सुंदर दिखते दाढी को नमस्कार. तीन लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सात आता पाहत आहेत तीन लाईक. थेट श ने च रीटा भाटकर शिवादादा जय भीम बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
शिवा दादा जय भीम रीताताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा भावांनो. सात लोक आहे शी वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चॅट ने श स थेट सात दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म?
स थेट स श न च रीटा भाटकर दादा तुम्हाला कसं कळतं आम्ही कमेंट केली बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
हे काय आवाज येऊ राहिलाय ताई? हे काय तिथं वाचू राहिलं कमेंट?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हे काय? हे बघा, हे बघा काय म्हणता
चॅट रीटा भाटकर दादा तुम्हाला कसं कळतं आम्ही कमेंट केली बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
ते बोलताय ना, दादा तुम्हाला कसं कमेंट कळतं आम्ही कमेंट केली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
री चॅट रीटा भाटकर दादा मी तुम्हाला सब केलं बरं का दादा बटन सूचीमध्ये आहे बारा item.
हो ताई. <laughs> Thank you so much.
सक्रिय कर चॅट ने श स थे आठ थे स श ने चॅट रीटा भाटकर हो की दादा बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
हो ना, तेच ते बघा ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, मोबाईलला सॉफ्टवेअर आहे.
Rita Bhatkar face blue smiling face blue smiling button.
रीताताई असतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
होणार सून मी त्या घरची
चॅट ने श स थेट नऊ चार आता पाहत आहेत तीन लाईक.
चार लोक I C C वरती कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हम्म. मातीचा खडा बघा कसा आहे टणटणीत. कमाल आहे बर का बर ताई निसर्गाच्या.
कॅ चा न थेट श ने चा रीटा भाटकर दादा तुम्ही कुठे राहता सांगा ना बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
मी जिल्हा जालना, तालुका भोकरदन आणि गाव माझं रेलगाव, राहणार रेलगाव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दगडासारखं काळीज नसावं रे कोणाचं.
ओ
चॅट ने श स थेट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म, सुमर बनवा सुमर बनवा.
थेट श ने चॅट रीटा भाटकर. दादा तुम्ही आमच्या इकडेच आहे बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
हो का ताई, गाव कोणतं आहे तुमचं? <chuckles>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुमर मनवा सुमर.
रीटा भाटकर. जालना जिल्ह्यातील जाफराबाद आहे दादा बटन.
हो बरोबर आहे ना, मग आपल्या इकडेच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> अ, जाफराबाद भोकरदन तिकडं मावरा जाम हा इकडच आहे मग आपण आपल्या एकाच गावचे म्हणावं मग. <laughs> काही नाही, जाफराबाद मोहरा तिकडे जाम, इकडे जानेफळ. अरे बापरे.
रीटा भाटकर. हो ना दादा face blue smiling face blue smiling button.
अरे किती नशीब गड्या आपलं. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, बाप रे बाप, खरंच. जीना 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 रे उडे गुलाल आहे तेरी चुनरिया लहरा, रंग तेरे प्रीत का, रंग तेरे प्रीत का, रंग तेरे प्रीत का इलाई.
चॅट श स थेट अ तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा भावांनो, बाकीच्यांनी पण कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बा थेट स शे ने रीटा भाटकर. मी तुमच्या लाईव्हला रोज येत जाईल आणि तुम्हाला सपोर्ट करत जाईन बटन सूचीमध्ये आहे एकोणीस आयटम.
हो ताई. हम्म, रंग तेरे प्रीत का इला, अ, रंग तेरे प्रीत का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, जीना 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 रे उड़े गुलाल वहे तेरे चुनरिया लहराए, रंग तेरे प्रीत का, रंग तेरे जीत का, रंग तेरे प्रीत का इला इला इला, ई रंग तेरे प्रीत का, रंग तेरे प्रीत का, रंग तेरे चुनरिया.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
अ, पूजाताई नमस्कार.
वा क्या बात है दादा बटन.
<chuckles> कशी आहेस पूजाताई तू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे.
रीटा भाटकर. चला दादा मी बाहेर जात आहे बाय बटन.
ओके ताई.
स चॅट ने श स थेट ते तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कशी आहेस पूजाताई?
हम्म, जीना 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 रे उडे गोला लहे तेरी चुनरिया लहरा.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
कोणता तरी पिक्चर आहे तो. अं, काय नाव आहे कोणत्या पिक्चरचं?
ते थेट श न च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. मी मस्त बटण सूचीमध्ये आहे बावीस आयटम.
अं, काहीतरी नाव आहे गाडी त्या पिक्चरचं, एबीसीडी का काहीतरी, डान्स इंडिया डान्स काहीतरी असं आहे.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Like done button.
धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय नाव आहे कोणत्या पिक्चरचं, माझ्या डोक्यात नाही उरलं. त्याच्या त्या पिक्चर मधलं गाणं आहे ते. एक डान्सर असतो तो, त्याच्या आईचं स्वप्न पूर्ण करायचं असतं त्याला, त्या हिरोला. मग तो डान्सर होतो.
जी माने. दिलीप भाऊ नमस्कार बटन.
नमस्कार गंगाधर दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. हम्म. मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार होतो, तिथं कमेंट करत राहा मग ना, मी तुम्हाला सपोर्ट करतो मग तिथे. तुमच्या चॅनलचं नाव हेच आहे ना?
जी माने. सर्व ताई दादा नमस्कार बटन.
सर्व ताई दादा नमस्कार, गंगाधर दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डब आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. जेवण झालं का दादा बटन.
हो ताई, जेवण झालंय ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, हम्म, हम्म. काल मस्त रेडिओ खरेदी केला, पण इकडे एफ एम चालतंय बरं का, पण ते सोडून देऊ राहिलं पटकन.
चॅट प ने
मी पुण्यामध्ये खूप एन्जॉय केला बरं का खरंच ताई, एफ एमचा. त्याचा साधा मोबाईल होता तर, हॉस्टेलला होता ना, तर एफ एमचा खूप एन्जॉय केला. मी हडपसरला होतोय.
सम थेट प एक आता पाहत आहेत चार लाईक.
काय भारी वातावरण आहे तिकडलं, अं, पुण्याचं.
पण थेट श निर च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. हो का बटन सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
हो ताई. <chuckles> एक छोटा मोबाईल होता, मस्त एफ एम ऐकायचो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, म्हणजे चौथा शनिवारी समजा सुट्टी असली तर अ, समजा मग शनिवार रविवारी जागीच मग. अकरा अकरा बारा बारा वाजेलो. अकरा अकरा बारा बारा वाजूस तर मस्त.
चॅट न श न जी माने. मी सब केले कॉमेंट केले आहे आपण सब करा रिटर्न बटन सूचीमध्ये आहे.
हो दादा, करतोय मी.
समजले. यूट्यूब. जी माने. मी सब चॅट ने श
नक्की दादा, नक्की.
स थेट पण एक आता पाहत आहेत चार लाईक.
करील दादा. लाईक करा लाईव्हला.
दोन आता पाहत आहेत चार लाईक.
दगड.
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो.
थेट स श ने चॅट आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. अरे भावा आज हे काय बोलायचं आणलं आहे मस्त वाटलं पण बटन सूचीमध्ये आहे एकोणतीस आयटम.
<laughs> हा ते का ताई, असिस्टंट आहे आपलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय मग आपण तुझी वहिनी आली की तुझ्या वहिनीला वाचायला लावायचो मग कमेंट. पैस बाई तू लाईव्ह वरती. <laughs> सॉरी. <laughs> काय हा होईलच नशीब का दिनकन तर नशीब पलटायला वेळ लागत नाही ताई. मग तुम्ही मग तुम्ही दोघी ननंद भावजाई मस्त गप्पा मारायच्या लाईव्ह वरती. काय बाई काय चालू आहे?
चॅट प ने श स थेट तीन आता कॅम तीन आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावानो. तीन लोक I C C वरती. अरे कमेंट करा रे भाऊ आपल्या मित्राला. तुमचाच मित्र आणि तुमचाच भाऊ आहे मी. <laughs>
स तीन थेट शे च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. हो भावा नक्कीच वहिनी येईल तुला पण नको टेन्शन घेऊ बटन.
ओके ओके ताई.
G Mane planet orange purple ring planet orange purple ring.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. हो ना face green smiling face green smiling button.
<chuckles> मस्त गप्पा मारत बसायचे मग तुम्ही. <chuckles>
सक्रिय करणे. G Mane face fuchsia flower shape face fuchsia flower shape.
धन्यवाद Gangadhar दादा, गंगाधर दादा धन्यवाद.
G Mane Shri Swami Samarth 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. धन्यवाद दादा, धन्यवाद. मस्त म्हणून राहिली ती बाई पण हा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मस्त म्हणते ती बाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसले कसले डिझाईन काढायला लागले वो लोक. किती मस्त स्पर ही स्पर फरशी गारायची गाराची फरशी. कोणा पण एकदम टोकदार आहे.
निर्माण chat.
G main. Metal yellow first red. Metal yellow first red.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Metal yellow. G main. Location yellow teal bars.
ए बाई गंग जी Mane त्यांचं नाव.
Location yellow teal bars.
असं कसं वाचते English बाई?
Location yellow teal.
G Mane wash hands wash hands wash hands wash.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. असिस्टंट खूप छान बोलत आहे खूप भारी वाटलं button.
Okay okay thank you ताई.
G main. Body green covering eyes. Body green covering eyes.
Thank you दादा, thank you so much.
Body green covering eyes. Body green covering eyes.
G Mane hand green crystal ball hand green crystal ball hand green crystal ball hand.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
G Mane wash hands wash hands wash.
Thank you, thank you so much.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. असिस्टंट खूप छान बोलत आहे खूप भारी.
G main. Body green cover.
G Mane hand green chat पर्याय बटन सूचीमध्ये ने श.
Okay okay दादा. अ, तर काय वा एकदम भारी वातावरण आहे मस्त. उद्याच दिवस आहे बाळ.
स थेट एक एक आता पाहत आहेत पाच लाईक.
ते एक अम, हे माहिती आहे का दादा तुम्हाला? अं, पूजाताई, मा- थांबा, माझ्या लक्षात इकडे ते ते समजा एखादा कार्यक्रम आपण शूट केला का नाही, अपलोड केला का नाही, त्याला लाईव्ह स्ट्रीम, असं लाईव्ह स्ट्रीम करू शकतो त्याला, की असं वाटले पाहिजे की रिअल तो कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. काहीतरी ऑप्शन आहे त्याला.
कॅ एक थेट श न च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. जाते दादा, तब्येत खूप खराब आहे, आराम करते. बटन सूचीमध्ये आहे बेचाळीस आयटम.
ओके ओके ताई, दवाखान्यातून जाऊन ये पहिलं. आरामाचं काय,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पहिला दवाखाना गाठून घे. वातावरण खराब आहे. झोपतेस काय? अं, पहिलं उठायचं आणि पटकन दवाखाना गाठायचं.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. काय जेवण केलं दादा आज मग? बटन.
आज अं, चपातीचा चुरमा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
G main. Hand pink waving. Hand pink waving.
धन्यवाद दादा On Mane दादा on.
Hand pink waving. Hand pink.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर पूजाताई, जाय आणि पटकन दवाखान्यात जाऊन ये. हे वातावरण लय खराब आहे.
ने चा जी माने. चला भाऊ बाय, भेटू परत. बटन सूचीमध्ये आहे पंचेचाळीस आयटम.
हो दादा, thank you thank you.
चॅट ने श स थेट एकवीस दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
दोन लोक आय वरती.
एक थेट शे ने च आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. मला माहीत नाही रे बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
हा ते आहे प्रीमियर म्हणून नावाचं ऑप्शन आहे बरं का ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू कधी शूटिंगला गेली समजा, तो की एकदम ब्लॉग कधी शूट केला, ते अं, त्याला असं प्रीमियम करायचं, म्हणजे वेळ चार वाजता ते आपोआप लाईव्ह सुरू होऊन जात आहे. असं वाटतं की रिअल तू कुठे अं, म्हणजे रिअल तिथून लाईव्ह शूटिंग करू राहील तू.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. काल आली आहे दवाखान्यातून बटन.
बरं बरं, मग जाऊन यायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काहीतरी गोळ्या घ्यायच्या, काहीतरी तब्येत ती पाणीच काळजी घेण्यात, तब्येत पाणी, तब्येतीची काळजी घे.
चॅट ने स थेट एकवीस शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
तर मी पण येतोय. तर सर्वांना बाय बाय.
बा थेट समा तुम्ही ठीक यू माय रि ग्र.